मित्रांनो, सध्या महायुतीमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. तीन वेगवेगळ्या विचारांचे पक्ष आणि सत्ता असे संपूर्ण पॅकेज महायुतीत उपलब्ध आहेत. त्यामुळे आपापली राजकीय सोय, मतदारसंघातील समीकरणे आणि विचारसरणीनुसार पक्ष निवडला जात आहे. मात्र काँग्रेसचे माजी प्रदेश उपाध्यक्ष तसेच सेवानिवृत्त सनदी अधिकारी यांनी किशोर गजभिये यांनी हा सोयीचा पर्याय वगळून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शरद पवार बहुजन विचारसरणीचे आहेत आणि मुख्य म्हणजे या पक्षाचे हेडक्वार्टर मुंबईत आहे. त्यामुळे त्यांना सहज भेटता येणे आणि झटपट निर्णय होतात, यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेसची निवड केल्याचे गजभिये यांचे म्हणणे आहे. काँग्रेसच्या नेत्यांना भेटण्यासाठी दिल्लीत जावे लागते. दोन दोन दिवस भेटीसाठी ताटकळत राहावे लागते. या पक्षाचे सर्व निर्णय दिल्लीतूनच होतात. प्रत्यक्ष भेटीत जे काही ठरते त्यापेक्षा प्रत्यक्षात वेगळेच निर्णय होतात, असाही आरोप गजभिये यांचा आहे. किशोर गजभिये यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत रामटेक लोकसभा मतदारसंघातून बंडखोरी केली होती. त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आले होते. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत ते रामटेकमधून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार होते. किशोर गजभिये यांनी बसत बसपातून आपला राजकीय प्रवास सुरू केला. ते उत्तर नागर नागपूरमधून विधानसभेची निवडणूक लढले होते. त्यांच्यामुळे माजी मंत्री नितीन राऊत यांचा पराभवाचा जोरदार धक्का बसला होता. यांना पराभवाचा जोरदार धक्का बसला होता. त्यांच्यामुळे उत्तर नागपूरमध्ये तिरंगी लढत झाली होती. राऊत आणि गजभिये यांच्या लढाईत भाजपाचे डॉक्टर मिलिंद माने निवडून आले होते. गजभिये यांनी दुसऱ्या क्रमांकाची मते घेतली होती, तर राऊत तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या रामटेकसाठी काँग्रेस चांगल्या उमेदवारांच्या शोधात होती. काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव व माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासकी वासनिक यांनी गजभिये यांना काँग्रेसमध्ये येण्याचा सल्ला दिला. एवढंच नव्हे तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत स्वतःच्या रामटेक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसुद्धा दिली होती. मात्र काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना ही बाब खट खटकली. त्यांनी उघडपणे गजभिये यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. राऊत यांनी बंडखोरीचा इशाराही दिला होता. तर माजी मंत्री सुनील केदार यांनी बाहेरचं पार्सल आम्हाला नको असे सांगून उघड विरोध दर्शवला होता. तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत रामटेकचे सर्वाधिक काँग्रेसने केदार केदारांना दिले होते. त्यांनी रश्मी बर्वे यांच्या नावावर आधीच शिक्कामोर्तब करून ठेवले होते. नाराज झालेल्या गजभिये यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून बंडाचे निशाण फडकवले. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दर्शवला होता. नंतर तो काढून टाकला. त्यामुळे गजभिये यांचा टिकाव लागला नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.